सर्वांना नमस्कार. lockdown एक प्रेम कथा या अमर मानसी या लव्ह स्टोरीचे बावीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मानसीचा बोल्ड सेक्सी हॉट लुक पाहून अमर आतून खूप पेटला होता आणि त्यानं तिला भिंतीसोबत दाबली. अमरनं खूप खूप आवेगानं बेभान होऊन तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तिच्या नाजूक गुलाबी ओठांना हार्ड किस आणि रफ किस करायला सुरुवात केली आणि तिला वेदना व्हायला लागल्या. तिला त्याचा तो आवेग सहन न होऊन तिनं त्याच्या तोंडातून तोंड बाजूला काढलं आणि अमर त्याच्या नशिल्या डोळ्यांनी तिच्या डोळ्यात बघत म्हणाला, मनू, आज मला अडवू नकोस. मला तुला माझ्या पद्धतीने खूप खूप प्रेम करू दे. आज त्याच्या डोळ्यात तिला रानटीपणा दिसत होता. तिच्या नेटच्या वन साईड पिन केलेल्या साडीतून दिसणाऱ्या कमनीय सुंदर देहाकडे बघून तो घायाळ होत होता. त्याचं हृदय खूप जोरात धकधक करत होतं आणि ते फुटून बाहेर येईल की काय असं त्याला वाटत होतं. तिचे सारे अवयव टचटचीत आणि स्पष्ट दिसत होते. एखाद्या लावण्यवतीलाही लाजवेल इतकी सुंदर दिसत होती मानसी. आणखी काय पाहिजे होतं एका नवऱ्याला? तो आज तिच्याकडे वेगळ्याच नजरेनं पाहत होता. रोजच्यासारखा शांत, हळूवार, तिच्या कलाकला न घेणारा, नाजूकपणे तिला त्रास न हो होऊ देता प्रणय करणारा अमर आज वाटतच नव्हता. तिनं असं बोल्ड आणि हॉट लुकमध्ये त्याच्यासमोर येऊन त्याच्यातला पिसाळलेला प्रियकर जागा केला होता. बहुतेक आज त्याला वाईल्ड रोमॅन्स करायचा होता आणि त्याची ही इच्छा ऐकून ती लाजून पळतच बेडरूममध्ये गेली आणि तो आता एकही क्षण तिच्यापासून दूर राहणं शक्य नव्हतं. तोही तिच्या मागे मागे गेला. ती लाजून दार बंद करतच होती की त्यानं दार ढकललं. आता ती एक एक पाऊल मागे मागे सरकत होती. तो तिच्यावर नजर रोखत पिसाळल्यासारखा, शिकारीवर नजर ठेवून असलेल्या जखमी वाघासारखा बघत होता आणि एक एक पाऊल तिच्या दिशेने पुढे पुढे सरकत होता. त्याची जालिम नजर जणू तिच्या शरीराच्या आरपार घुसत होती आणि ती भिंतीला जाऊन टेकली. आता पळायला जागाच नव्हती. ती त्याच्या समोरून निसटून जाणार इतक्यात त्यानं तिचा पदर पकडून खेचला आणि एका झटक्यात तिची साडी पदरासहित खेचायला सुरुवात केली आणि मानसी स्वतःभोवतीच गोल गोल फिरत होती आणि त्यानं अख्खी साडी काढून बेडवर फेकली. तसं तिने तिच्या हातांची कात्री केली आणि दोन्ही हात छातीसमोर पकडले लाजून. आणि आता ती त्याच्यासमोर उभी होती, फक्त स्लीवलेस ब्लाऊज आणि पेटीकोटवर. आणि अमर पुन्हा तिच्यावर तुटून पडला. मानसीनंही आता बचावाची भूमिका सोडून आक्रमण करायला सुरुवात केली.
अमर तिला ओठांना, मानेवर, छातीवर, कमरेवर, पोटावर, तिच्या मनगटावर, उघड्या दंडावर खूप खूप लव बाईट करत होता आणि तीही तशीच त्याला बाईट करत होती. त्याच्या ओठांना, गालाला, छातीला. ते दोघेही एकमेकांना जखमी करत होते आणि स्वतःही जखमी होत होते. आज प्रणयाचा असा उत्थान अनुभव घ्यायचा चालला होता दोघांचं. कोणच कोणाला कमी नव्हतं. आणि त्यानं तिचे केस जोरात पकडले. तिला थोडं दुखलं आणि तिचा गोरा नाजूक गळा त्याच्या समोर आला आणि त्यानं नरडीचा घोट घ्यावा तसा तिच्या नरड्यावर त्याचे दात रुतवले. तिच्या हनुवटीपासून पुन्हा पूर्ण शरीरावर किस करायला सुरुवात केली. तिथेच दोघांच्याही वस्त्रांचा अडथळा दूर केला. आता दोघेही फार उत्तेजित झाले होते. आजचा त्यांचा दिवस रुसण्या फुगण्यातच गेला होता. म्हणूनच बहुतेक त्याची कसर भरून काढायचं चाललं होतं. लटक्या भांडणानंतरचा रोमांस काही औरच असतो. खूप ओढ होती त्यात. भांडणाने ते जितके लांब गेले होते तितक्याच तडपेने खूप जवळ आले होते. बेधुंद, बेहोश, मदहोश झाले होते दोघे. खूप रानटी रोमॅन्स चालला होता त्यांचा. तो वेड्या वादळासारखा तिच्या अंगाला झोंबत होता. तिला पूर्ण उद्ध्वस्त करून टाकत होता आणि ती त्याचं डोकं पकडून पोटावर, छातीवर दाबत होती. आणि आता दोघांनाही विरह असह्य झाला. तिनं स्पर्शानंच त्याला सुचवलं, पण तो ऐकतच नव्हता. त्याचा रोमॅन्स संपला नव्हता. तो तिला किस करतच होता आणि तिनंच त्याला शेवटी बेडवर ढकलून दिला आणि त्याच्यावर आली. आणि मग त्यानं तिला तिच्यावर वळवाच्या पहिल्या पावसासारखा बरसून तृप्त करून टाकली. आणि मघाशी बराच वेळ आलेलं बेडरूममधलं ते वादळ आता शांत शांत झालं होतं. आता सकाळी उठल्यावर मानसीचं अंग तर पूर्ण ठणकत होतं. तो झोपलेलाच होता. खूपच कुस्करली होती त्यानं तिला रात्री. आता तिला रोजच्यासारखं त्याच्या केसातून प्रेमानं हातही फिरवू वाटेना. तिला उठताही येत नव्हतं लवकर. तिनं स्वतःला आरशात पाहिलं तर पूर्ण शरीरावर त्याच्या दाताचे निशाण होते. रक्ताळलेले, काळे निळे झालेले, ओठही रक्ताळलेले होते. आणि तिनं एकदा त्याच्याकडे नाराजीनं पाहिलं आणि म्हणाली, किती वाईल्ड ॲनिमलसारखे केलं त्यांनी रात्री. असं करतात का? आणि ती बाथटबमध्ये जाऊन गरम पाण्यानं अंग शेकत बसली खूप वेळ. आणि आता तिला बरं वाटलं, पण दाताचे निशाण तसेच होते. मग ती बाहेर आली आणि पुन्हा तिच्याभोवती त्याच्या राकट हातांचा विळखा पडला आणि म्हणाला, गुड मॉर्निंग मनू. ती थोडी हसली, कारण मनू ही हाक त्यानं तिला रात्रीपासूनच मारायला सुरुवात केली होती. ती म्हणाली, गुड मॉर्निंग.
आणि त्यानं पाहिलं तिचा गाल, ओठ यावर त्याच्या दाताचे निशाण होते आणि ओशाळून म्हणाला, सॉरी ना मानसी. ती म्हणाली, it's okay, आता आवरा आणि या देवपूजा करूया. मग देवपूजा झाली आणि डायनिंग टेबलवर तो म्हणाला, मानसी अगं रात्री मी जरा जास्तच बेभान झालो गो, काय करू मी तरी, तू खूप हॉट दिसत होतीस ना, मला कंट्रोलच झालं नाही. ती आता हसून म्हणाली, म्हणजे तुमची चूक नाही ना यात, माझीच चूक झाली ना जे मी ती साडी घातली. तो म्हणाला, तसं नाही गं, पण खरंच रात्री तू खूप बोल्ड दिसत होतीस, मला तर काहीच सुचत नव्हतं की कसा तुला झेलू, कसा प्रेम करू. काल रात्री अगदी ते टेरेसवरचं चांदण आपल्या बेडरूममध्ये अवतरलं आहे असंच वाटलं. ती म्हणाली, चांगलाच वाईल्ड रोमॅन्स केला हा तुम्ही, माझं सारं अंग अजूनही दुखत आहे. तो पुन्हा म्हणाला, सॉरी. ती म्हणाली, असू द्या हो, आणि त्यानिमित्ताने मला माझा नवरा किती रॅश रोमॅन्स करतो हे तरी कळालं. आणि तो हसून म्हणाला, तुला आवडलं ते? ती म्हणाली, खूप आवडलं, पण लव बाईट जरा जास्तच झाले. आणि ती हसली. मग तो म्हणाला, पण तू खूप छान दिसत होती हां. ती म्हणाली, बास ना आता पुरे, किती वेळा तेच तेच सांगणार आहात की तू खूप छान दिसत होतीस, किती कौतुक कराल माझं. तो म्हणाला, you deserve it dear. मग ती म्हणाली, पण आपलं टेरेसवर झोपायचं राहिलं ना. तो म्हणाला, त्यात काय अवघड आहे, आज झोपूया ना. ती म्हणाली, पण ती चांदणी रात्र आणि तो चंद्र पूर्ण नसणार ना. तो म्हणाला, आता तूच माझा चंद्र आहेस की नाही, मग तोच बघ आरशात आणि झोप. आणि आता मी तुझ्यासाठी खूप सारी शॉपिंग करणार आहे, काही ड्रेस आणि सेक्सी गाऊन मला हवे ते घालशील का? आणि ती लाजली आणि लाजून नजर झुकवली, म्हणजे तिचा होकार हे आता त्याला समजलं होतं. मग तो बेडरूममध्ये गेला आणि ऑनलाईन शॉपिंग बघत बसला. आता दोन दिवस असंच गेले आणि अचानक त्याला शिंका सुरू झाल्या आणि घसा दुखायला लागला आणि मानसी फार घाबरली. ती त्याला म्हणाली, म्हणत होते की नाही मास्क लावा, पण तुम्ही ऐकत नाही. आणि ती रडायला लागली. आता त्याला काय झालं तर काय करावं असं तिला वाटलं. तो तिला धीर देत म्हणाला, अगं फक्त सर्दी झाली आहे मानसी, काय इतकं रडतेस? ती म्हणाली, सर्दी झाली म्हणजे कोरोनाच झाला ना, आता दहा दिवस तरी बाहेर ठेवतील तुम्हाला कुठेतरी, मग मी काय करू एकटी? मानसीला तर खूप टेन्शन आलं होतं. तो तिला समजावत म्हणाला, अगं असं नाही, मी टेस्ट करून येतो, जोवर रिपोर्ट येत नाहीत तोपर्यंत तू माझ्यापासून लांब राहा. आणि तो टेस्ट करून आला. रिपोर्ट येईपर्यंत त्यानं स्वतःला सागरच्या रूममध्ये कोंडून घेतलं. मानसीचं मन धडपड करत होतं त्याच्याजवळ यायला, पण ही वेळच आणि हा आजार असा होता की तिला काळजावर दगड ठेवून त्याच्यापासून लांब राहावं लागत होतं. आणि आज त्याचे रिपोर्ट आले. त्यानं पाहिलं तर टेस्ट पॉझिटिव्ह होती, पण जास्त टेन्शनचं कारण नव्हतं, म्हणून घरातच होम क्वारंटाईन राहायला सांगितलं आहे आणि घरात घरीच काळजी घ्यायला सांगितली. आता ती काळजीत पडली, पण तो घरातच आहे म्हणून तिला दिलासा मिळाला. डॉक्टर म्हणाले, तुम्ही तरुण आहात आणि शिवाय तुमची प्रतिकार क्षमता चांगली आहे. सौम्य लक्षणं आहेत. औषध गोळ्या आणि घरगुती उपायांनी तुम्ही बरे होऊ शकता. पण दहा बारा दिवस वेगळे राहा आणि त्यानंतर पुन्हा टेस्ट करू. आता तो वेगळ्या रूममध्ये राहू लागला. मानसी त्याला सगळं लांबून लांबून देऊ लागली. आता त्याला सतत वाफ देऊ लागली, काढा देऊ लागली. त्याची प्रतिकार क्षमता वा वाढावी म्हणून पौष्टिक खायला सुद्धा देऊ लागली. आणि आता राजलक्ष्मीचा फोन आला आणि मानसी म्हणाली, अहो आईंचा फोन आहे, त्यांना काय सांगू? अमर म्हणाला, मानसी आईला हे सांगू नको, नाहीतर उगीचच खूप काळजी करत बसेल ती. मला काहीच नाही होणार, मानसी म्हणाली. आणि आईंना जर बाहेरून कळालं तर त्या किती ओरडतील मला आणि तुम्हाला सुद्धा. अमर म्हणाला, ते नंतरच्या नंतर बघू, पण आता काहीच नको सांगू, नंतर मी तिला समजावेन. पण मानसी ऐकतच नव्हती. तिला राजलक्ष्मीशी खोटं बोलताना कसं तरीच वाटत होतं. मग अमर म्हणाला, मानसी तूच म्हणाली होती ना की दादासारखं आता मी जबाबदार झालो पाहिजे, मग आईच्या मनाची काळजी घ्यायला नको का? ती सुद्धा माझी जबाबदारी आहे. आणि आता मानसी गप्प बसली. आणि मग मानसीनं राजलक्ष्मीशी इकडचं तिकडचं बोलून वेळ घालवला. ती म्हणाली, आई मानसी मला अमरशी बोलायचं आहे, त्याला फोन दे. आता फोन तर देऊ शकत नव्हती, म्हणून मानसी म्हणाली, आई तुम्ही त्यांच्या फोनवरच फोन करा ना. आई म्हणाली, का गं, पुन्हा भांडण झालं की काय? आणि मानसी मुद्दाम म्हणाली, हो ना आई, ते पुन्हा भांडले माझ्याशी आणि मी स्वतः चिडले आहे त्यांच्यावर. किती हट्टीपणा करतात, रुसून बसले आहेत. राजलक्ष्मी म्हणाली, मानसी तो नीट वागतो का गं तुझ्याशी? आता हा प्रश्न राजलक्ष्मी जेव्हा जेव्हा फोन करेल तेव्हा तेव्हा विचारत असते. आणि इथेही अमरने तिला तिच्याशी खोटं बोलायला सांगितलेलं असतं. आणि आत्ताही राजलक्ष्मीशी मानसी खोटं बोलते आणि म्हणते, आई ते आहेत तसेच आहेत. आणि अमरकडे बघून म्हणते, चिडका बेब्बा. आणि अमर स्वतःचं नवीन नाव ऐकून गालात हसतो. आई तुम्ही त्यांच्या फोनवर फोन करा, मी नाही माझा फोन देणार त्यांना, मानसी लाडात म्हणाली. मग आईनं अमरला फोन केला आणि त्याचं चांगलंच कान पिळले. पण आता तोही शांत ऐकत होता. पण तिला काही नाही कळलं याचं समाधान वाटलं त्याला, नाहीतर ती उगीचच काळजी करत बसली असती. आता अमर एका रूममध्ये आणि मानसी एका रूममध्ये लांब लांब बसून दोघं गप्पा मारत बसायचे. वेगवेगळ्या रूममध्ये झोपायचे. ती त्याला नाश्ता द्यायची आणि त्याच्यापासून दूर बसून दोघंही नाश्ता करायचे.
रात्री झोपताना मात्र तिला त्याची खूप आठवण यायची. इतक्या महिन्यातून त्याचं प्रेम तिला मिळत होतं आणि लगेच हा गॅप आला होता सक्तीचा. ती त्याच्या स्पर्शाला खूप मिस करायची. त्याच्या काळजीने तिला रडूसुद्धा यायचं आणि सारखी विचारायची, अहो कसं वाटतंय? तो म्हणाला, आहे ठीक आहे. मानसी, तुझं ऐकलं नाही म्हणून हे झालं. खरंच मी तुझं ऐकायला हवं होतं गं. आता ती त्याला म्हणाली, मला तुमची खूप आठवण येते, I love you. तो म्हणाला, मलाही तुझी खूप आठवण येते म्हणू, I love you so much. आणि ती रडायलाच लागली त्याचा विरह सहन न होऊन आणि त्याचेही डोळे पाणावले. एकमेकांच्या समोरच होते दोघेही, काही हाताच्या अंतरावर, पण भेटू शकत नव्हते, हात लावू शकत नव्हते, मिठी मारू शकत नव्हते. ही कसली परीक्षा म्हणायची. आणि आता तो म्हणाला, मानसी अगं नको रडू, काही दिवसांचा तर प्रश्न आहे आणि आपण लांब कुठे आहोत, जवळच आहोत की नाही. त्यांच्या बेडरूममधून मानसी बोलायची आणि सागरच्या बेडरूममध्ये तो. दोन्ही बेडरूमचे दरवाजे समोरासमोरच होते. आणि ती त्याला चिडून म्हणाली, काळजी घ्या म्हणाले तर ऐकू नाही वाटलं ना तुम्हाला? मुद्दाम करताना हे सगळं? आज तुमच्यामुळे हा दिवस बघावा लागत आहे. खूप दुष्ट आहात अमर तुम्ही. मला आता तुमचा विरह सहन होत नाही. हे काही हाताचं अंतरच काय, पण मी आता एक इंचसुद्धा अंतर नाही सहन करू शकत आपल्या दोघांमध्ये. मी तुमच्याजवळ येणार म्हणजे येणार, मला मिठीत घ्या. तो तिला खूप समजावत होता की माझ्याजवळ येऊ नकोस, पण ती ऐकणारच नव्हती आणि म्हणाली, जे होईल ते होईल, मरण आलं तरी चालेल, पण तुमच्यासोबत. मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत. असं म्हणून ती त्याच्या रूमच्या दिशेने निघाली. आणि इतक्यात अमरनं आतून दरवाजा लावून घेतला आणि दरवाजाच्या आत तो रडत होता आणि दरवाजाच्या बाहेर मानसी रडत होती.